नमस्कार मंडळी, जय भीम सगळ्यांना. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आताच आले दुकानात. 2-4 दिवस माझी काही तब्येत बरी नव्हती. 2 दिवस दुकानच बंद होतं आणि 2 दिवस एक नगर, एक दिवस नगरला गेले, एक दिवस भीमा कोरेगावला. त्यातच 4 दिवस तर दुकान बंदच आहे, एक पण ब्लाऊज शिवलं नाही. आता बस झालं म्हणलं, भरपूर ब्लाऊज आहेत शिवायचे, तर चला म्हणलं लागत कामाला. तर अशा खूप छान साड्या आलेल्या आहेत शिवायला. आता चंद्रकोरच्या साड्या गेल्यात, आता नथच्या साड्या आल्या. ही बघा नथची साडी. हा नाहीतर काय, 2-4 दिवस काहीच काम झालं नाही, काहीच ब्लाऊज शिवले नाही. तर आता भरपूर ब्लाऊज आलेले आहेत शिवायला, तर लागा कामाला, आहे का नाही? <laughs> बस झाला आराम. पिको फॉल ब्लाऊज शिवायचे. ब्लाऊज काढायचा याचा आणि फॉल. हे बघा, मी ड्रेस शिवला अजून एक माझ्यासारखाच सेम आहे. साडी आणि साडी पण सेमच होती. हे बघा, हा ड्रेस आहे माझ्यासारखाच सेम आहे. माझा बघितला आणि म्हणलं मला पण शिवून पाहिजे तरी. हे बघा, याचा चौकोनी गळा आहे, पाठीमागून पंचकोनी आणि बाही पण कमीच आहे, लांब नाही आवडत त्यांना. घेर सेम आहे, घेर खूप छान आहे असा. मग काय साडी 1-2 वेळेस घातली असेल, मग ड्रेस शिवायचा आहे का नाही, बरोबर आहे ना? लेस तर माझा कसा वाटत होता, छान वाटत होता, सगळ्याला खूप आवडलाय माझा ड्रेस. अस्तर आहे, मी तर ताग्यातलंच अस्तर वापरते. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.